नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आता ठाण्यात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे यश डिंबळे. यश, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. जवळपास आपण वर्ष दीड वर्षांनी भेटतोय. रौंदळच्या वेळी तू मला भेटला होतास, रौंदळ तू गाजवला होतास, पण त्याच्यानंतर तू गायब झालास, मला भेटला नाहीस. पण तुला आज इथं बघून मला इतका आनंद झालाय, कारण तू नाद हा जो ऑक्टोबरमध्ये चित्रपट रिलीज होतोय त्यात तू पुन्हा खणखणीत भूमिका केली आहेस असं आम्ही ऐकतोय. आम्ही अजून त्याची झलक बघितलेली नाहीये, पण तुझं आधी अभिनंदन करतो.
Thank you.
काय या चित्रपटाबद्दल सांग.
प्रथमतः अ, मंदार सरांनी जसं सांगितलं की तारांगणच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो ते एक त्या गोष्टीहून पडदा हटवायला मला आवडेल की थोडंसं कुठेतरी चढ करण्यासाठी ना कुठेतरी खड्डा करावा लागतो, तोच तो दीड वर्षाचा खड्डा. आता याच्या पुढं चढच चढ लागणार आहेत. आता मंदार सर आम्ही कदाचित महिना दोन महिन्याला आम्ही भेटूतच. आणि सिनेमाच्या सिनेमाच्या निमित्ताने नादविषयी बोलायचं झालं तर सिनेमाचा नाद जर लावून घ्यायचा ना तर नाद सिनेमा पहा.
अरे वा,
आणि मुळात दिग्दर्शकानं एक कलाकार म्हणून आपल्यावरती विश्वास ठेवणं, त्याला नाद लागल्याशिवाय एखाद्या कलाकाराचा त्या पात्रापर्यंत जाणं शक्य होत नाही. ते या सगळ्यांना निर्मात्यापासून दिग्दर्शकापासून सगळ्यांना नाद लागला, हा माणूस आपल्याला पाहिजे. आणि मग ती जबाबदारी वाढली आणि खरंच नाद खुळा काम झालं.
अगदी. म्हणजे तू नादखुळा काम आधी रौंदळमध्ये केलाच होता, म्हणजे सर्वांना अनएक्सपेक्टेड असा तू धक्का दिलास. ह्यात तू वेगळा काय धक्का देतोय? कोणते तुझे खलनायिकेचे रंग तू दाखवतोयस यात?
माझ्या एका मित्रानं खूप चांगली कमेंट केली होती मला की त्यानं रौंदळ पाहिला आणि त्यांनी सांगितलं की गोधडीचा एक एक धागा उसवावा ना तसा एक एक सेकंद मी तुझ्या पाठाने उसवतोय म्हणला. जसे नगण्य धागे असतात गोधडीला की जे मोजता येत नाहीत, पाहता येत नाही, तितक्या बारकाव्यानं मला ते काम करता आलं. त्याला निव्वळ एक कारण होतं दिग्दर्शक. त्या तोडीचे दिग्दर्शक मला भेटायला लागलेत आणि मला मजा यायला लागली. या बाबतीतही तेच होते. मला प्रकाश सरांकडनं आहे ना एकदा लीड मिळाली ना दिग्दर्शकाकडनं की आपण ते वेगळं करण्यासाठी आणि ते उंचीचं त्या करण्यासाठी आपण समर्थ होतो.
बरोबर.
आणि तेच झालेलं आहे माझ्या बाबतीत. अगदी रौंदळमध्ये व्हिलन होतो, इकडेही व्हिलनच आहे, नो डाऊट. पण हे पहा, आता शेजाऱ्याकडं मूल एखादं जन्माला आले शेजाऱ्याकडं म्हणून आपण मूल जन्माला घालायचं टाळत नाही. आपण आपण हे म्हणत नाही की त्याच्या मुलाला एक नाक आहे, दोन डोळे आहेत, एक कान आहे, सेम टू सेम जसंच्या तसं आहे तसंच आता आपल्याला पण जन्माला, आता मूल नको जन्माला घालायला. त्याचं त्याचं वेगळेपण असतं. तिकडेही व्हिलन आहे, इकडेही व्हिलन आहे, पण ते जे अंतरंगानं वेगळेपण आलंय ना, इकडचा जो रंगेलपणा आहे प्रेमी युगुलाला सतावण्याचा, तो माझ्या वाट्याला आलाय. तर ते व्हिलन म्हणून माझं सौभाग्य हे वेगळे पण नादमधलं. आणि अगदी तारीख जवळ आली आहे, ऑक्टोबर महिन्याची सतरा. तर असे प्रेक्षक मला भेटोत की ज्यांनी हा अभिनय पाहूनही जसे आपण धागे उसवतो, एक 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 कंगोरे बाहेर काढतो, तसे काढावे, परीक्षण करावं, दाद द्यावी, साथ द्यावी, चुकलं सांगावं.
अगदी
आणि पुढच्या सिनेमाला मग नादाचा अतिनाद होऊन जाईल, प्रल्हाद होऊन जाईल, काय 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 काय.
अगदी. आणि मला आणखीन एक आवडेल तुझ्याकडून, कारण आपल्याकडे तसे खलनायक खूप कमी बनलेले आहेत आणि खलनायकाची इमेज बनलेली नाहीये.
हां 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 हां
म्हणजे असा डॅशिंग ज्या ज्याची भीती वाटेल असा खलनायक आपल्याला मिळाला नव्हता, पण तू रौंदळने ती आम्हाला तो कवडसा दाखवलास.
आले हां.
तर तू स्वतःला तुला म्हणजे अशा भूमिका आणखी करायला आवडतील का, का तू नंतर काही ट्रॅक बदलणार आहेस तुझा अभिनयाचा?
नक्कीच प्रेक्षकांच्या दृष्टी सौंदर्य आहे की एखाद्या कलाकारामध्ये त्यांनी, एखाद्या पात्रामध्ये त्यांनी खूप चांगलं चांगलं काही पाहणं. तुमचा जो प्रश्न आहे की व्हिलन असू दे नाही तर हिरो असू दे, अभिनय हा चुकत नाही.
बरोबर.
फक्त चॅलेंज काय वाटतात, जसं की मी काय म्हणत आलो की व्हिलनच्या वाट्याला आहे ना आठ दहा सीन असतात अख्ख्या सिनेमामध्ये, हिरोच्या वाट्याला सत्तर सीन असतात, ऐंशी सीन असतात. हिरोकडे हिरोईन असते, हिरोकडे गाणे असतात. तुम्ही एकदा व्हिलनला देऊन पहा बरं. मला तसा वेगळा व्हिलन करायचा आहे आणखीन एक, माझं स्वप्न आहे ते.
म्हणजे विलनला सीन्सही हवेत आणि गाणीही हवी आहेत.
मग पहा, मग हिरोची कशी,
हम्म हम्म
तुम्ही एकदा ते बॅलन्स करून पहा. मग सर्व दिग्दर्शकांना आणि सर्व निर्मात्यांना माझी ती विनंती आहे, एखादा सिनेमा असा करा की तुम्ही जितकं हिरोला सगळं देताय ना तितकं एकदा व्हिलनला देऊन पहा, मग पहा गंमत.
हम्म.
मग इथून पुढे ना हिरो नावच पुसलं जाईल, सगळे म्हणतील मला व्हिलन करायचं बाबा, हिरो नकोच आहे.
बरोबर, अगदी.
आणि ही परंपरा अगदी निसर्गानं आपल्या संस्कृतीनं नटली जावी हाच प्रयत्न आहे. आपण ही लुटूपुटूचा खेळ खेळतो, हे काही खरं नाही.
बरोबर.
मग ते व्हिलनच्या हातात देऊन पाहिलं तर काय फरक पडतो?
अगदी अगदी.
द्यावं मोकळेपणानं, जशी हिरोईन हिरोच्या हातात देतो तशी व्हिलनच्या हातात द्यावी, मोकळेपणानं जशी गाणी हिरोच्या हातात देतो तशी व्हिलनच्या हातात द्यावी. मला तेच करायला फार आवडेल, मला ते बदलायला आवडेल. कारण
बरं, मला आणखीन एक सांग, या चित्रपटाचं टायटल आहे नाद.
हां,
तुला सिनेमाचा नाद केव्हापासून लागलाय रे? थोडं सांग, हा नाद लागलाय कधी तुला? मग आठवण काय आहे तुझी?
आता ह्या गोष्टी खरं लपलेल्याच नाहीत. नक्कीच माझ्या घरच्यांनी कुठंतरी भारूड, तमाशा, आपले सांस्कृतिक जे काय कार्यक्रम आहेत त्याच्यात सहभाग घेतला असेल त्याचंच हे फलित आहे. आणि प्रत्येकाला काही ना काही येतं करणं, तर कदाचित मला पण त्या गोष्टी आल्या बऱ्या प्रमाणात. अगदी कीर्तन भजनापासून असू दे, त्याच्यात नाचणं मुरडणं असू दे, ते तिकडनं आलं. पण आपण जसं म्हणतो की एका गाडीत मी बसलोय, आता सिनेमाच्या गाडीत मी दोन हजार तेराला बसलो. मी एफ टी आय नापास झालेला माणूस आहे. मी तिकडे गेलो होतो अभिनय साठी ॲडमिशन घ्यायला. मी फेल झालो, मी खोडाचं ऑडिशन देऊन टाकलं की चला मग प्रॅक्टिकली करून पाहू. आपण नाही तिकडनं होते, कारण कोणी घरचे नाही आहेत त्या क्षेत्रामध्ये, सिनेमा क्षेत्रामध्ये. तर हा नाद दोन हजार तेराला लागला, सिनेमाचा नाद खरा जो लागला म्हणतो तो. आणि तो आज तागायत, आणि जोपर्यंत माती पडत नाही माझ्यावर किंवा माझी चिता जळत नाही तोपर्यंत राहील. हा माझा शब्द आहे आज तारांगणच्या निमित्ताने प्रेक्षकांना.
मला मला वाटतं यश आत्ता आपण इतक्या छान मोमेंटला आहे तर चितेचा उल्लेख आपण न केलेलाच बरा. तर एक शेवटचा मुद्दा फक्त मी घेतो आणि आपली ही छोटेखानी मुलाखत संपूया. रसिको, हा जो यश आहे ना हा जबरदस्त आहे. म्हणजे हा उत्तम शेतकरी आहे, हा पुण्याच्या जवळ अतिशय जबरदस्त शेती करतो. पण नशीब कसं असं बघता तर बघा, त्यांनी एफ टी आयमध्ये फेल झाल्याचा उल्लेख केला, पण तेच नशीब आता त्याच्या फिदा आहे त्याच्यावर. आणि गेल्या वर्षभरापासून त्याला शेतात जायला वेळ मिळालेला नाहीये, कारण तो कंटिन्युअस ऍक्टिंग करतोय. मला वाटतं की यश ही खूप चांगली गोष्ट आहे.
मी सिनेमाची शेती फुलवायचा खूप प्रयत्न करतोय. अगदी राहील माझ्या रक्तात, माझ्या मातीत, माझ्या उरात शेती माती राहील, त्यात शंका नाही. पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर मी तेवढी एक गोष्ट मिस करतोय, हरवतोय माझी माती, माझी घरची माणसं. पण मला ते सिनेमातून भरून निघते. ज्यावेळेला एक चांगला सिनेमा, एक चांगलं कुटुंब म्हणून उभं राहतं, त्यावेळेला मला नाही आठवत माझी घरची माणसं. मला सिनेमा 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 ह्याच्या पलीकडे जाऊन काही दिसत नाही. आणि ते माझ्या घरच्यांनी एक्सेप्ट केलं. आणि ते ते झाल्याशिवाय काहीतरी नवीन उदयाला येणार नाही असं मला वाटतं. आणि उगाचच मध्ये साऊथचा सिनेमा लय भारी, अरे ते लोक अठरा तास काम करतात ॲज अ जॉब पर्सन, रोजचा दिवसातला बारा तास देतात, वर्षभर तेच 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 काम चालू असतं, त्याच्यामुळं बनतंय. आणि मराठी सिनेमा कुठं कमी हो, थोडंसं प्रमोशनमध्ये आम्ही कमी पडत असो. सिनेमा बनवायला कुठं कमी पडतोय आम्ही? बिलकुल नाही पडत आहे. आमच्याकडे जेवढं बजेट आहे तेवढ्यात आम्ही मांडतोय आमची गोष्ट, आणि ती लोकांना टच होती, फील होती. एवढंच की मातीला धरून बनवतोय हा आमचा दोष नाही. आम्ही एका बुक्कीत शंभर जण उडवत नाही, हा आमचा दोष नाही. आम्हाला जे मातीत दिसतं, जे उगवतं तसंच दाखवायला आवडतं, इतकंच.
अगदी बरोबर. तू आता मुंबईत कधी येतोयस राहायला? भरपूर काम तुला करायचंय म्हणतोयस, ये लवकर आता मग.
माझं खूप स्वप्न आहे. हा समुद्र आहे ना, हा मुंबईचा समुद्र, ही बेट, मुंबई बेट आहे. माझं स्वप्नच आहे की मला बेटावरती माझ्या रिटायरमेंटचे दिवस काढायचे आहेत. पण मला असं वाटतं की ह्या मुंबई या बेटावरती रिटायरमेंटपेक्षा इथं जीवन, इथं आपल्या कर्तुकीच्या काळात येऊन बसणं फार गरजेचं आहे आणि मी ते नक्कीच तुमच्या मनावरती घेणार आहे. आणि मला त्याबद्दल सल्ला मसलं तुमच्याकडनं होती, त्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. मी नक्की मनावरती घेईल आणि मुंबई पण आपलीशी करून घेईल.
अगदी रसिको, मला तुम्हाला सांगायला आवडेल, मी एका मोठ्या कलाकाराचा इथं आता उल्लेख करतो, म्हणजे ज्यावेळी मनोज वाजपेयी मुंबईत आला त्यावेळी तो असाच होता, त्याचीही अशीच स्वप्न होती, पण तो पंचवीस वर्षानंतर कुठं पोचलाय आपण बघतोय.
हां हां
त्यालाही एका मोठ्या खलनायकाने हात दिला त्या रोलनी आणि तो मोठा झाला सत्यामुळं. तर मला वाटतं की यश, तुझ्याही, तुझ्यावरही यश आता फिदा आहे, तुला लोक पसंत करतायत. फक्त तू तुझे चॉईसेस भूमिकांचे हे नीट ठेवलेस तर मला नक्की खात्री आहे तूही पुढचा काळ गाजवशील. आणि मी आधीच म्हटल्याप्रमाणे ही छोटेखानी मुलाखत आहे, पण आपण पुन्हा लवकर भेटू आणि भरपूर गप्पा मारू, तुझा मोठा इंटरव्ह्यू करू आणि तुझा, अ, तुझा जो हा स्ट्रगल आहे तो मला जाणून घ्यायचा आहे, तो पण जरा निवांत जाणून घेऊ.
नक्कीच तुमच्या प्रेमानं आणि तुमच्या आशीर्वादानं मला ती दूरदृष्टी लाभेल चांगल्या चांगल्या पात्र निवडींशी वगैरे. तर नक्कीच मी तारांगणचे आणि मंदार सरांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. हे पण एक खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे. मला मंदार सर समोर आले ना, एखादे दिग्दर्शक मला उभं राहून प्रश्न करतोय, विचारतोय, मार्गदर्शन करतोय, याचा फील येतो. आणि खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही निवड करता दरवेळेला माझी की यश दोन मिनटं तुझ्याशी बोलायचं आहे आणि हा आपला संवाद अविरत राहो एवढीच सदिच्छा.
खूप खूप छान, पुन्हा लवकरच भेटू, धन्यवाद.